राळेगाव तालुकास्तरीय शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धा संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ, जिल्हा परिषद यवतमाळ, तालुका क्रीडा अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा समिती राळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने राळेगाव तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या. त्यानुसार तालुक्यातील दहा खेळांचं आयोजन तालुका क्रीडा समिती राळेगावच्या वतीनं आयोजित केले होते. पाच ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय राळेगाव इथं कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेकरता कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय राळेगावचे प्राचार्य मनोज निमसरकर सर हे उपस्थित होते. त्यांच्या विशेष सहकार्यानं कबड्डी व खो खो स्पर्धा पार पडली. या स्पर्धा तीन वयोगटामध्ये आयोजित असून हे वयोगट चौदा वर्षातील मुले मुली, सतरा वर्षातील मुले मुली व एकोणीस वर्षातील मुले मुली याप्रमाणे होते. यामधील चौदा वर्षातील मुले या गटात न्यू इंग्लिश स्कूल राळेगाव या संघानं विजय मिळवला असून मुली या गटात मार्कंडेय पब्लिक स्कूल बरडगाव या संघानं विजय मिळवला.
इसके साथ बढ़ा. पीछे देख, ध्यान रखना,
तसेच सतरा वर्षातील मुले मुली या गटात सैनिक पब्लिक स्कूल वडकी व मुलींमध्ये वसंत माध्यमिक विद्यालय व पिंपळखुटी या संघानं विजय मिळवला.
आउट नहीं हो जाए तुम. लाइन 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 का ध्यान रख.
एकोणीस वयोगटात मुले मुली या गटामध्ये इंदिरा गांधी कनिष्ठ महाविद्यालय राळेगावच्या खेळाडूंनी एकतर्फी बाजी मारली आहे. सदर स्पर्धा तीन दिवस असल्यामुळे राळेगावच्या खेळाडूंनी व क्रीडाप्रेमींनी या स्पर्धेचा आनंद घेतला. स्पर्धेअंती विजय संघाला आयोजकांकडून ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेत धनंजय पुरके, किशोर उईके, प्रवीण कारेकर, आनंद घुगे, अतुल राऊत, गजानन नरंदळे, बोरेकर, धुमाळ, थुल, धोटे, पवार, राजेश दुहान, जितेंद्र यादव, विकास शेळके, नरेश दुर्गे हे क्रीडा शिक्षक शिक्षक उपस्थित होते. तर या स्पर्धेत पंच म्हणून अरविंदजी सरोदे, राज्यस्तरीय कबड्डी पंच चव्हाण, विशाल हजारे, अतुल मेश्राम, प्रसाद पाल, आदित्य जांभूळकर, पियुष अक्कलवार, यश काळे, सिद्धू थुल, सुमित यश पेंदोर, कार्तिक दोडके, राहुल कोवे, स्वस्तिक मेसरे, अनुप धानफुले हे असून नवोदय मंडळाचे सदस्य आर्यन देवकर, हिमांशू ठाकरे, चेतन नाकाडे, सोहेब पठाण, निसर्ग ताकसांडे यांचं सहकार्य लाभले.
इसके साथ बढ़ा. पीछे देख, ध्यान रखना, आउट नहीं हो जाए तुम. लाइन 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 का ध्यान रख.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन तालुका क्रीडा संयोजक प्रफुल्ल खडसे यांनी केले. सर सदर कबड्डी स्पर्धेला दरवर्षी तालुक्यातील शाळेचा चांगला प्रतिसाद असून तालुक्यातील कबड्डी खेळाडू संख्येत वाढ होत आहे, ही अत्यंत आनंदाची बातमी असल्याचे तालुका क्रीडा संयोजक यांनी म्हटले. तालुक्यातील स्पर्धेला जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड, तालुका क्रीडा अधिकारी चैताली राऊत यांनी शुभेच्छा दिल्या असून जास्तीत जास्त शाळेंनी स्पर्धेत सहभाग घ्यावा असे आवाहन केले. D S P news live Yavatmal प्रतिनिधी सागर सरोदे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.